आत्ता आपल्यासोबत या ठिकाणी जो ग्रुपमधले मेंबर आहेत आपण त्यांच्यासोबत आहोत. पण त्यांच्याकडनं नक्की कार्यक्रम कसा झाला याबाबत थोडं जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, काय सांगाल आपण, आपली ओळख काय?
नमस्कार, मी सौ रेणुका गणेश खिलारी.
बर.
मी तळेगावातूनच आलेली आहे.
बर.
आणि आजचा जो कार्यक्रम आहे हा अतिशय छान पद्धतीने पार पडलेला आहे.
बर.
पहिला वर्धापन दिन जो आहे तो आमचा ऑनलाईन पद्धतीने झाला होता आणि यावर्षी आम्ही ऑफलाईन पद्धतीने घेण्याचा आमचा मानस होता आणि त्यात आम्ही यशस्वी झालो.
बर. बर.
ह्या ऑफलाईन घेण्यामागे हेच आमचं उद्दिष्ट होतं की आपण आत्तापर्यंत सगळेजण व्हॉट्सअपद्वारे संवाद साधत होतो, पण आज आम्हाला सर्व मित्रमैत्रिणींना प्रत्यक्ष एकत्रित भेटायचं होतं आणि एक छान कलागुण सादर करून प्रत्येकाला एक मोकळं व्यासपीठही आम्हाला उपलब्ध करून द्यायचं होतं. हा आमचा आजच्या कार्यक्रमामागचा खरंच मानस होता आणि अतिशय छान पद्धतीने आज आम्ही या कार्यक्रमामध्ये यशस्वी झालेलो आहोत, याचा मला खूप अभिमान वाटतो.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.
मॅडम नमस्कार, काय सांगाल आपण?
नमस्कार सर, मी राजश्री पवार.
आणि कुठून आला आपण?
शिवाजीनगर, कोल्हापूर.
बरं, तर या ठिकाणी एवढं लांब तुम्ही आलात तर नक्की काय म्हणजे कोणती ओढ तुम्हाला या ठिकाणी घेऊन आली, काय सांगाल आपण?
या ठिकाणी सर मी जी संकल्पना मांडली होती आपल्या रवी दादा काळे यांच्याकडे, आपला जो परिवार पार्क मोठा जो ग्रुप आहे ना, तसा आपला पण जागृती PRL मित्र परिवार असा ग्रुप असावा अशी मी संकल्पना त्याच्याकडे मांडली होती, तर त्याने ती पूर्ण केली.
बर. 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 बर, मग आज या ठिकाणी कसा झाला कार्यक्रम, काय म्हणजे कसा आनंद वाटला तुम्हाला?
आज सर्वजण ऑफलाईन भेटले, इतर वेळेस ऑनलाईन सर्वजण भेटतात, त्यामुळे ओळखी होत नाही.
बर.
ऑफलाईन भेटल्यानंतर ओळखी झाल्या, त्यामुळे मला खूप आनंद झाला.
बर, ठीक. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
माझं नाव प्राजक्ता देवीदास कराळे.
आणि राहायला कुठे आपण?
मी राहायला निगडीला आहे.
बरं, आता या ठिकाणी तुम्ही सर्व मित्रमैत्रिणी भेटले आहात, तर काय वाटलं तुम्हाला, काय सांगाल आपण?
हो. मित्रमैत्रिणींना भेटून तर खरं तर मला खूप आनंद झाला. जेव्हा माझ्यासमोर आलं की आपल्या जागृती PRL मित्रपरिवारचं दुसरा वर्धापन दिन आपण ऑफलाईन करणार आहोत, तर तेव्हा एक मनामध्ये तेव्हापासून जी उत्सुकता होती की सगळ्यांशी आपण व्हॉट्सअपच्या संदर्भातून बोलतो, तर आज आपण त्यांच्याशी ऑफलाईन त्यांना म्हणजे प्रत्यक्ष भेटणार आहोत.
उत्सुकता आहे. बर. बर.
तर खूप खूप आनंद झाला आज इथे येऊन आणि आम्हाला त्यांनी म्हणजे बोलवलं, छान मस्त मस्त वाटलं, कार्यक्रम पण खूप छान झाला. तर एवढंच मी सांगेन.
ठीक, धन्यवाद.
मॅडम नमस्कार, काय सांगाल आपण?
नमस्कार. आज PRL जागृती PRL WhatsApp group हा ग्रुप ह्या कार्यक्रमामध्ये मला इथे बोलवलं त्यांनी, काळेभाऊंनी, खूप छान वाटलंय. ती ह्यांचं खरंच कौतुक करेल की आजकाल म्हणजे असं शाळेचे ग्रुप्स भेटतात, शाळेचा गेट टुगेदर होतं, पण व्हॉट्सअप ग्रुप गेट टुगेदर हे फर्स्ट टाइम मी बघते आणि ते पण हे आपल्या ब्लाइंड बांधवांचं, त्यात खूप खूप सुंदर आहे. मला खूप आवडलं. धन्यवाद ह्यांचं सगळ्यांचं की त्यांनी मला हा अनुभव घेण्यासाठी इथे बोलवलं. त्यांचं खूप खूप आभार. धन्यवाद सगळ्यांना.
हो, धन्यवाद. सर नमस्कार, काय सांगाल आपण? आता या ठिकाणी खूप छानसा कार्यक्रम झाला आहे, आपली ओळख सांगावी आणि आपण कुठून आलाय?
मी शब्बीर शेख, ताजे मावळ, तालुका मावळ, जिल्हा पुणे इथून आलेलो आहे. तर आमच्या गेल्या 6 महिन्यापासून या कार्यक्रमाची तयारी चालू होती आणि ती तयारी पूर्ण होऊन आज 24 मे 2025 रोजी आजचा हा कार्यक्रम आमचा संपन्न होतो आहे. गेल्या सकाळ धरणं आम्ही 9 वाजता इथे पोहोचलो आणि 9 वाजल्यापासून विविध कार्यक्रमाची आम्ही इथं चांगली मेजवानी लुटलेली आहे आणि तो आता कार्यक्रम पूर्ण होऊन आम्ही आता सांगतेकडे जात आहोत आणि इथं येऊन खूप आनंद झाला आणि या आनंदाचं सोनं घेऊन आम्ही आता सध्या घरी परतत आहोत. खूप दिवसानंतर आमचे जुने मित्र मंडळी सर्व ऑफलाईन भेटलो. ऑनलाईन तर सर्व सोबत दररोज होतो, पण आज बऱ्याच वर्षांनी, तर 20-25 वर्षांनी आम्ही एकत्र आलो आणि सर्वांना शेक हँड करून भेटलो. हे आम्हाला सर्वात महत्त्वाचं सुख वाटतंय.
धन्यवाद. सर नमस्कार, काय सांगाल आपण? आपली ओळख सांगा.
नमस्कार, मी देहूरोड इथून आलेलो आहे. तर आता सगळ्यांनी माहिती दिलेली आहे. आमचे देशपांडे सर आणि देशपांडे ताई यांचा एक विचार होता की आळंदी मुलींची शाळा आणि भोसरी मुलांची शाळा, तर त्या त्या मुलामुलींचे बरेच विवाह झालेले त्या मुलामुलींचे, तर ते एकत्र येऊन त्यांचा संसार कसा चालला आहे या त्या दोघांना शिक्षकांना आमच्या बघायचं होतं आणि त्या संपन्न झालेलं आहे, हे आम्हाला त्यात आनंद झाला.
धन्यवाद. सर नमस्कार, आपण काय सांगाल?
नमस्ते सर, माझं नाव देवीदास कराडे, मी निगडी येथून आलेलो आहे. आज जो कार्यक्रम समाप्त झाला, आज आमचा संपन्न होतोय, जागृती PRL WhatsApp समूहाचा दुसरा वर्धापन दिन, या निमित्ताने आम्हाला सर्व मित्रमैत्रिणींना एकत्र भेटण्याची खूप मोठी पर्वणी आज होती. ही संधी मिळाली आज आम्हाला, त्यामुळे मला खूपच आनंद होतो आहे. आणि आमच्या शिक्षणाचं द्वार ज्यांनी खुलं केलं, लुईस सिमॉन ब्रेल या शास्त्रज्ञांमुळेच आज खऱ्या अर्थानं आम्हाला ही संधी प्राप्त झालेली आहे. आणि त्याच्याचबरोबर आमचे गुरुजन देखील आज आमच्यासोबत आहेत, आमचे देशपांडे सर आणि देशपांडे मॅडम यांच्या आशीर्वादानेच या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होतोय, त्यांच्या प्रेरणेनेच हा कार्यक्रम संपन्न होतोय.
ओके सर, धन्यवाद.